हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. थंडीमध्ये तीळ खाल्ले खूप चांगले असतात, हाडांसाठी खूप चांगलं आहे, त्यात भरपूर कॅल्शियम आहे. त्यासाठी बघा एक वाटी मी तीळ घेतलेला आहे. कोणत्याही एका वाटीनं तुम्ही तुमचं प्रमाण घ्या, म्हणजे व्यवस्थित वडी बनते. आता आपण हे तीळ पहिले भाजून घेणार आहोत. एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे, हे दोन्ही पण आपण आता मस्त असं भाजून घेणार आहोत. हे पहा, दोन तीन मिनटं झालेले आहेत, छान असे खरपूस आपले तीळ भाजून झालेले आहे. आता शेंगदाणे घालूया. आता शेंगदाणे पण छान भाजून घेऊया. शेंगदाणे पण आपल्या आता भाजून झालेले आहे. शेंगदाणे काढून घेऊया. हे पहा, आता ते दोन्ही पण थंड होऊन देऊ आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा, मी शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतलेले आहेत आणि दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घेऊया आणि तीळ पण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. दोन्ही थंड झालेलं आहे आणि आता आपण फिरून घेऊया मिक्सरमध्ये. हे पहा, मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालून घेऊया. तुपाने जरा वडीला छान टेस्ट पण येते. मग त्यात ज्या वाटीने आपण तीळ शेंगदाणे घेतले त्याच वाट त्या दोन वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे. म्हणजे गोडीला पण व्यवस्थित प्रमाण होतं आपलं, एकदम परफेक्ट होतं. त्यात दोन एखादा चमचा पाणी घालायचं आहे, म्हणजे गूळ खाली लागत नाही, पटकन विरघळायला मदत होते. हे पहा, आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतला ना म्हणजे पटकन वि-, वितळतो तो. हे बघा, हे बघा, ह्या पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे. खूप पण बारीक करायचं नाहीये आणि खूप मोठं पण ठेवायचं नाहीये. हे पहा, आपला गूळ आता वितळायला लागलेला आहे.
गुळ वितळेपर्यंत एक एकसारखं हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित. हे पहा, हे पहा आपला पूर्ण गुळ वितळलेला आहे. आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे ते, नाही तर मग आपल्या वड्या कडक होतात, मऊसूद होत नाही आहेत. आता लगेच काय करायचं आपल्याला, एक वेलची पावडर घालायची आहे थोडी, तुमच्या चवीनुसार वेलची पावडर पण घाला. आणि लगेच आपण हे बारीक केलेलं तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची पावडर घालून घ्यायची आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. हे पहा, आता माझे हे तीळ आहेत ना घरचे होते, बिना पॉलिशचे होते, त्यामुळे असा कलर आलाय. पॉलिश असले का पांढरं शुभ्र दिसतं. हे पहा, लगेचच घट्ट व्हायला झालंय. आता आपण लगेच ताटात काढून घेणार आहोत. दोन मिनिटात लगेच घट्ट होते, दोन मिनिट पण लागत नाहीये. आता मी गॅस बंद करते. हे पहा, मी लगेच ताटात काढून घेते. आपण आता लगेच ताटात थापून घ्यायचंय. त्या पॅचुल्याच्या साहित्यांनी साहाय्यानेच आपण व्यवस्थित सेट करून घेऊया. हे पहा, किती सहज होतंय. आता हे आपण दहा पंधरा मिनिटं असंच ठेवूया आणि मग त्याच्या वड्या पाडू. बघा, या पॅचुल्याच्या साहाय्याने कसं मस्त मऊ सुद्धा असं प्लेन करता येतं आपल्याला. बघा, झालेलं आहे. आता दहा पंधरा मिनिटं असंच ठेवू आणि नंतर वड्या पाडून घेऊ. हॅलो, हे पहा दहा ते हे पहा दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे.
हा, हे काय झोपलोय जरा बाहेर.
हे काय आता आपण दहा पंधरा मिनिटातच आपण वड्याचा आकार करून घ्यायचा आहे.
आता अजून आली नाही, आता जायचे आणायला. नाही आली, पण आता सकाळी घेऊन जाते ना. हा. हो.
या अशा पद्धतीने आपण वड्या कापून घेणार आहोत.
कुठं आहे? गावाला आहे, मुंबईला आहे? आता परत होणार लग्न आहे. हो, उद्या आला.
ह्या पद्धतीने आपण वड्या कापून घेऊया. तुम्हाला एखादी दाखवते मी. हे पहा, सहज निघतात. इतक्या छान अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. पहा, हे पहा, छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
संध्याकाळी.
तुम्हाला जर माझी वड्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.